श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे चार या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ कृष्ण द्वितीया, शनिवार दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक आठ चार एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे त्र्याऐंशी. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण, भाग पस्तीसवा. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज करताना पुढे म्हणतात, आपल्याकडे समाधीचा अधिकार फक्त संन्याशाला आहे. संन्याशी जर दंडधारी असेल तर त्यांच्या पश्चात त्यांच्या जागेवर पादुका ठेवीत असतात आणि संन्यासी जर दंडधारी नसून सर्वसामान्य असेल तर त्याचा फोटो ठेवीत असतात, परंतु त्यांची मूर्ती त्यांच्या पश्चात करून बसवू नये. श्री रामकृष्ण परमहंस ईश्वराचे रूप होते, परंतु त्यांची समाधी न बांधता त्यांच्यावर अग्निसंस्कारच केले गेले. ब्राह्मणेतर संन्याशांचे बाबतीतही अग्निसंस्कारच करावा, त्यांची समाधी बांधू नये. कीर्तनकार, प्रवचनकार, कथाकार यांचीही कधी समाधी बांधू नये, त्यांनाही अग्निसंस्कारच केला पाहिजे. पूर्वीच्या काळी ज्ञानेश्वरांनी त्यांचे ज्ञानेश्वरी लिहिण्याचे कार्य पूर्ण केले व वयाच्या एकवीसव्या वर्षी आपल्या जीविताचे कार्य संपले म्हणून जिवंत समाधी घेतली. त्यामुळे ते सदैव कायम जिवंतच आहेत. आपल्याकडे अशी जी मंडळी समाधी घेत असतात त्यांचे मंदिर बांधत नाहीत, परंतु अशा ठिकाणी महादेवाची पिंडी स्थापित करण्याची पद्धत आहे. शृंगेरीलाही तेथील पहिले शंकराचार्य पीठाधिपती स्वामी श्री सुरेश्वराचार्य हे होऊन गेले. त्यांनी तेथे जिवंत समाधी घेतलेली आहे. तेथेही अशीच महादेवाची पिंडी स्थापित केलेली आहे. आजही त्या शिवलिंगावर नित्याने रुद्र आवर्तने अभिषेक चालू असलेले दिसून येतात. मृत व्यक्तीची समाधी बांधण्याची आपल्याकडे पद्धतच नाही, परंतु हल्ली खूप ठिकाणी अशा मृत व्यक्तींच्या समाधी बांधलेल्या दिसून येतात. अनेक माणसे अशा मृत व्यक्तींच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी नित्याने जात असलेले दिसून येतात. हे सर्वच चूक आहे. मी मात्र असे कधीही मृत व्यक्तीच्या समाधीचे दर्शन घ्यायला जात नाही.
आपल्याकडे काही ठिकाणी संन्यासी व्यक्ती मृत झाल्यावर त्यांचे पुतळे बसवण्याचे नवीन प्रकार सुरू झाले आहेत, परंतु हे योग्य नाही. अशा मृत व्यक्तींचे पुतळे बनवून त्यांची प्राणप्रतिष्ठा करून रोज पूजा अर्चा अभिषेक इत्यादी केल्याने पुन्हा या भूमीवर त्यांना आमंत्रित केल्यासारखे होते. प्राणप्रतिष्ठा करून स्थापित केलेले पुतळे रोज पूजा अर्चा केल्याने कालांतराने जागृत होत असतात. आपल्याकडे फक्त आद्य शंकराचार्यांची मूर्ती बनवण्याची शास्त्रात परवानगी दिलेली आहे. मृत संन्यासी दंडधारी असतील तर त्यांची समाधी बांधण्यास हरकत नाही, परंतु अशा सर्व समाधी देवस्थानाच्या पासून दूर असाव्यात. शृंगेरीसारख्या ठिकाणी आजही तेथे पूर्वीचे जे मोठे मोठे स्वामी होऊन गेलेत त्यांच्या समाधी बांधलेल्या दिसून येत आहेत व त्या सर्वांवर शिवलिंगच स्थापन केलेली आहेत आणि त्या सर्वांवर रुद्राचे अभिषेक आजही चालू असताना दिसून येत असतात. सामान्य माणसं मूर्ती कशालाही म्हणताना दिसतात. खरे पाहता मूर्ती या भगवंताच्या असतात, कारण त्यांच्या हातात शस्त्रे असतात. ज्याच्या हातात शस्त्रे नसतील त्याला मूर्ती न म्हणता पुतळा म्हणतात. भगवंताच्या रूपामध्ये फक्त पांडुरंगाचे रूप असे आहे
की त्याच्या हातात शस्त्र नसून ते हात त्याने कमरेवर ठेवलेले आहेत.
पांडुरंगाच्या मूर्तीचे वैशिष्ट्य हे आहे की हातात शस्त्र नसले तरी त्यांच्या अंगावर ईश्वरी चिन्हे आहेत, म्हणून तर तेथे ईश्वरी शक्ती जाणवते व आजपर्यंत अनेक संतांना ती अनुभवास आली आहे. ज्यांनी ज्यांनी पांडुरंगाच्या पूजेचे काहीही अधिकार नसताना पूजा केली आहे त्या सर्वांना शासनच झाले आहे. विनाशकाले विपरीत बुद्धी जे म्हणतात ते योग्यच आहे. विनाशाची वेळ जसजशी जवळ येत असते तसतशी मनुष्याला दुर्बुद्धी येत असते. व्यवहारात आपल्याला सर्वत्र हे पाहायला सापडतेच. काही परदेशातील हुशार माणसे उत्तर ध्रुवाजवळ भूगर्भात स्फोट करण्याच्या प्रयत्नात आहेत. खरे पाहता तसे उत्तर ध्रुवाच्या व दक्षिण ध्रुवाच्या परिसरात तशा प्रकारचे स्फोट केले तर तेथील बर्फ वितळून जाईल व प्रचंड मनुष्यहानी होऊन जाईल. भगवंताने या भागात जो नैसर्गिक बर्फ निर्माण करून ठेवला आहे त्यामुळे भूगर्भाचे संतुलन कायम टिकून राहिलेले आहे. बर्फावर कोणत्याही प्रदूषणाचा प्रभाव पडत नसतो. त्यामुळेच भगवंताने जो नैसर्गिक बर्फमय प्रदेश करून ठेवला आहे त्याच्यामागे खूप मोठा उद्देश आहे. हिमालयावर सुद्धा जो बर्फ आढळून येतो त्यामुळे तो कधीही खाली खचणार नाही. हिमालय जर खाली खचला तर समुद्राची उंची वाढली जाईल व समुद्र उफाळला जाईल आणि मैलोन मैल समुद्राचे पाणी किनाऱ्यावरील भूप्रदेशात पसरून जाईल व भरपूर मनुष्यहानी होईल. हे टाळण्यासाठीच या भूतलावरील नैसर्गिक जो बर्फमय प्रदेश आहे तो जसाच्या तसा ठेवणे आवश्यक आहे. याचाच अर्थ पृथ्वीचा समतोल राखण्यासाठीच भगवंताने समुद्राची व हिमालयाची निर्मिती करून ठेवली आहे. म्हणूनच हिमालयावरही जेवढे बर्फ पडत राहील तेवढे ते उपयुक्तच होईल.
व तेथील बर्फ जेवढे जास्त वितळले जाईल तेवढा पृथ्वीचा नाश लवकर होईल. हे सर्व मी आजच्या शास्त्राप्रमाणे सांगतो. विज्ञानाला हा असा शोध लावणे कठीण आहे. हे शोध केवळ बुद्धीने लागत नसतात. ज्याला ईश्वरी अनुभव आला असेल अशीच परिसस्पर्श लाभलेली व्यक्तीच हे ज्ञान तुम्हाला देऊ शकते. आपल्याकडे महादेव म्हणजे भगवान शंकर हे हे हिमालयात वास्तव्याला असतात असा समज आहे. तो अतिशय योग्य आहे. हिमालयात जे अमरनाथ क्षेत्र आहे तिथे वर्षातील ठराविक वेळेलाच आषाढी पंधरा ते श्रावण पंधरा बर्फाचे शिवलिंग निर्माण होत असते व नंतर गुप्त होत असते. हे सर्व वैशिष्ट्यपूर्ण आहे. हे ज्ञान आम्हीच तुम्हाला देऊ शकतो. बाहेर असे तुम्हाला सांगणारे कोणी भेटणार नाहीत. या ईश्वरी शक्तीचे वैशिष्ट्य म्हणजे आपणास या शक्तीचे नित्य अनुभव येत असतात व ती शक्ती सर्व विश्व व्यापून जाईल अशी विशाल रूप आहे.
परंतु कधीही तिचे प्रत्यक्ष दर्शन होत नाही की कधी कोणाशी एक शब्दही बोलताना दिसत नाही.
अमरनाथला बर्फाच्या शिवलिंगाच्या आकाराने शक्ती प्रकट झाली तरी व तेथे त्या बर्फाच्या लिंगात तिचा वास असला तरी कधीही तिचे कोणतेही अवयव किंवा संपूर्ण प्रत्यक्ष दर्शन होत नाही. ती शक्ती जिवंत असल्यानेच भक्तांच्या भक्तिभावाप्रमाणे सर्वांना ती अनुभवायला फक्त येत असते. मी या शक्तीचे शिष्यत्व श्री दत्तात्रयांच्या रूपाद्वारे चौपन्न वर्षे स्वीकारलेले असले तरी मला अजूनही तिचा थांग पत्ता लागलेला नाही. परंतु ती शक्ती आमच्यासारख्यांच्या शरीरात वास करीत असते हे विशेषच आहे. आम्हाला तुमचे भाव पाहून दया आली तरच तुम्हाला मार्गी लावण्याचे काम ती शक्तीच आमच्या मार्फत करीत असते. ईश्वरी शक्तीची करुणा भाकण्याची शक्ती, ज्ञान हे फक्त मानवालाच असते. तुम्ही सर्व भाग्यवान असल्यानेच तुम्हाला योग्य गुरूंचे सान्निध्य लाभले आहे. त्यामुळे तुमचे पंच्याहत्तर टक्के काम सुखकर झाले आहे. आता तुम्ही सर्वांनी सात्विक वृत्तीने राहा व शरणागताच्या भावनेने या चरणाशी राहा. ही कल्पवृक्षाची छाया तुमच्यासाठीच आहे. या छायेत तुम्ही स्थिर राहा व उद्धार करून घ्या. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.